53,727 कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना 26,484 कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं ही माहिती दिली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. 19,800 शेतकऱ्यांच्या खात्यावर 12.17 कोटी रुपये जमा करण्यात आले. सप्टेंबर ऑक्टोबरचे अतिवृष्टीचे अनुदान जमा, मात्र गेल्या वर्षीचे अनुदान रखडले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. कांद्याच्या भावात घसरण कायम, उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली. कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत कांदा बाजारात गेल्या 8 दिवसात कांद्याच्या भावात तब्बल 300 रुपये प्रति क्विंटलने घसरण झाल्याने शेतकरी वर्ग हवालदिल. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी 63 लाखांचा निधी मंजूर. डीबीटी पोर्टलद्वारे निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. शासकीय कापूस खरेदी केंद्राची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, मंजुरीनंतर देखील मुहूर्त मिळेना. व्यापाऱ्यांची चांदी, बळीराजांची लूट सुरूच. व्यवसायासाठी आता मिळवा 50 लाख रुपयांपर्यंत कर्ज, 35% अनुदान. बीड जिल्ह्यातील तरुण तरुणीसाठी स्वयंरोजगारांचे उघडले दार. रब्बी पीक विम्यासाठी फार्मर ID, E पीक पाहणी अनिवार्य. रब्बीला विम्याचे कवच 15 जानेवारी हेडलाईन शेवटची. सध्या मंडईत तेजीचे वातावरण आहे. आवक मंदावल्याने दर 8 ते 10 रुपयांनी वाढले. वाटाणा गवारी अजूनही 100 पार या ठिकाणी बघू शकतात. वातावरणातील बदलाने तुरीवर अळींचा प्रादुर्भाव, तापमानातील चढ उतारामुळे तुरीवर वाढला प्रादुर्भाव. कर्जमाफीला उशीर करून शेतकऱ्यांची दिशाभूल करू नका, खासदार शरद पवार यांचा सरकारवर हल्लाबोल. घाऊक बाजारामध्ये पहिल्यांदाच बाजरीला आला ज्वारीचा भाव. थंडी वाढण्यापूर्वीच बाजरीच्या किमतीमध्ये गरमी. सध्या भाव आहे 3400 रुपये प्रति क्विंटल. 30 नोव्हेंबरपर्यंत नोंदणीची मुदत. बोनसच्या आशेने नोंदणीसाठी पुढाकार. धानासाठी हमीभाव जाहीर, नोंदणी करण्याचीच विक्री. शासनाकडून धानाला प्रति क्विंटल 2369 रुपये दर जाहीर करण्यात आला. राज्यात थंडी आता वाढणार, तापमानात 2 ते 5 अंशांनी घट होण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. हिंगोली जिल्ह्यातील 78,000 ब्रास वाळू लवकरच होणार आता खुली. 38 वाळू घाटांचा होणार आज लिलाव. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना रब्बीसाठी विशेष पॅकेज देण्यात आली. प्रति हेक्टरी 10,000 रुपयांची आर्थिक मदत जमा होण्यास सुरुवात झाली. बाधितांना दिलासा. नांदेड जिल्ह्यातील अपडेट आणि विशेष म्हणजेच की मराठवाड्यात सर्वाधिक मदत ही नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाली.
कांद्याची आवक वाढली, कमाल दर मिळाला 2400 रुपये आणि पांढऱ्या कांद्याला मिळाला आहे 3100 रुपयांचा कमाल दर. हंगामाच्या सुरुवातीलाच पपईचा तिढा, 25,000 हेक्टरवर तोड बंद. व्यापारी देत आहेत 7 ते 8 रुपये, तर शेतकरी मागत आहेत 12 रुपये किलो भाव. पहिलीच बैठक विस्कटली. खरीप हंगामात धानाच्या उत्पादनात 40% होणार घट. उरलेल्या धानाची अवकाळी पावसाने केली नासाडी, शेतकऱ्यांना लागली कर्जफेडीची चिंता. अवकाळीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करताना होत आहेत भेदभाव. पंचनामे ग्राह्य न धरता सरसकट मदत देण्याची प्रभावित शेतकऱ्यांची मागणी. घरकुलासाठी 50,000 रुपयांचे वाढीव अनुदान देण्यात यावे, नागरिकांनी वैशाली रसाळ यांना दिले निवेदन. करडईचे तेल 400 रुपये किलो, तरी देखील पेरणीचे क्षेत्रच वाढेना. हवामान पोषक नसल्यामुळे शेतकऱ्यांकडून दुर्लक्ष, चांगला दर मागणी कायम. कापसाला हमीभावापेक्षा देखील कमी भाव, वेचणी खर्च आणि रोगराईमुळे शेतकरी चिंतेत. केंद्राने कापसाला प्रति क्विंटल हमीभाव 8,000 रुपयांपेक्षा अधिक जाहीर केला असला तरी खाजगी बाजारात व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांना केवळ 6,500 रुपये ते 7,000 रुपयांपर्यंत प्रति क्विंटलचा दर मिळत आहे.